हाय, नमस्कार भावा बहिणीनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. आज सगळी खुश आहेत, लय खुश आहेत. आज गाणे लावून मस्त डान्सचा एन्जॉय चालला, एन्जॉय, डान्स डान्स. चला, बेत पण बनवायचा चालू आहे नाचत नाचत. कसं वाटतंय मग योग्य?
लय भारी.
हा?
भारी.
तुला वाटतं का तुझी बहीण कपटी आहे, रावण आहे? वाटतं का? होय.
हो, नाही.
तुला वाटतं का तुझी बहीण कपटी रावण आहे?
कोण म्हणलं?
हा?
कोण म्हणलं?
तुझी बहीण तुला जीव लावत नाही असं वाटतं का तुला?
नाही, नाही, नाही.
हा?
तसं काय नाही, चढ उतार होत राहतं भाऊ बहिणींनो.
नाही नाही, वाटतं का तुला तुझी बहीण कपटी रावण आहे? रावण आहे?
अगं नाही ग.
हं? नाही वाटत असलं तरी सांग, झिसकू नको, मी आहे पुढं म्हणून. झिसकू नको, अजिबात झिसकू नको.
तसं काय नाही, चढ उतार होत राहते, चढत राहते. सगळ्याला पाठीमागं टाकून पुढे चालावं लागतं भाऊ बहिणींनो.
तर चला भाऊ बहिणीनं, मस्तपैकी अंड्याच्या बेताची तयारी चालली. मस्तपैकी अंडा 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 अंडा, अंड्याची तरी करायची आज, अंड्याची कढी. तिच्या त्यांच्या नादाने मी पण खाईन आज बाया बरंच लय अंड तरी. त्यांनी काय खाल्लं होतं ती तर म्हणतच होती जेवायचं नाही योगी, तर पण म्हणलं नाही, म्हणलं बनवती मस्तपैकी, म्हणलं अंड्याची कढी, अंड्याचं कड काय म्हणते ते, काय ध्यानात येत नाही बाया पटकीने भाऊ बहिणीनं माझ्या. अंडा कढी, अंडा कढी, अंडा तरी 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 अंडा तरी. आज मस्तपैकी बाजरीच्या भाकरी, अंड्याचं कालवण मस्तपैकी. उद्या सोमवार आहे, त्याच्यामुळं आजच संपवून टाकायचं ती. उद्याच्या ठेवून नाही जमत सोमवारचं. एक तर आणतच नाही, तुम्हाला माहित आहे तुमची पूनमताई जास्त वाशाट माशाट खात नाही, आणत नाही घरी. खायला काय झालं, रोग आलाय वे. पण पुरीन तीन लय खुश आहेत. चला तयारी करायची अंडे. होय योग्य, अंड्याची तरी कशी करतात ग?
करायची कशी तरी आपली येडी वाकडी अशी.
कांदा टाकून करू का?
हं?
भाकरी होय, बाजरीच्या भाकरी.
हा.
का व दाजी, अव बाहेर काय घरात येऊन गारट्या गुरट्याचं बसावं? हा, क्या बोलती पब्लिक?
टीव्ही पण टीव्ही पण पडले ना, अशी अशी करते तर मी म्हणली.
ए बर पिया, ठेवून दे, चल रिमोट आता घडीभर. चल मी करते स्वयंपाक. टीव्ही चालला होता धिंगाणा, गाणेन फिनेन लावून.
लावलं लय दिवस झाले, एन्जॉय नव्हता भाऊ बहिणींनो.
बंद केलंय.
आता गणपतीला बिला एन्जॉय करणार आहे आम्ही.
हा.
बंद केलंय मम्मी.
आम्ही गणपतीला कमरा इतका साऊंड आणणार आहे बाई नाचायला खास.
नाही, ही टीव्हीवर लावायचं.
टीव्हीवर नाही, ह्याच्यावर आणणार आहे आम्ही.
ओय मम्मी, मोठा डीजे आहे ना, तिथं रस्त्याला डीजे आलता तर ती पण गदा गदा हसते.
ही लय खुडूक झाली बाय हातरुणात. गारातली गारातली.
गार लागतंय अगं तर काय.
आ?
गारच लागतंय तर काय.
तरी ही फरशी गार पडत नाही.
होय ना.
पडली का गार? बघ बरं हात लावून, किती फॅन आणि तीन चालू आहे तरी गार पडत नाही.
हा. नाही होय. नाही एवढी पडली.
काय मागं
काय काय फरशा किती गार पडते ते,
होय की.
पण ही फरशी अजिबात गार पडत नाही अगो.
मम्मी, नेटवर्क बंद
हा हा.
किती बी थंड असू दे काय असू दे.
केलंय. होय मम्मी, नेटवर्क बंद केलंय.
हा, चालूच आहे.
चालूच आहे.
बाय ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
कसलं वडा.
चला बाजरीच्या भाकरी आज मस्तपैकी बेत आहे भावा बहिणीनो. तसं तर वडापाव खाल्ला होता, भूकच नाही, पण चला म्हणलं करावाचा अंड्याचा बेत मस्तपैकी. अंड्याचं सराजम काढल यवगी मी, आपलं यवगीन पिली आणि मी करण अंड्याचं कालवण, तवर भाकरी घेती मस्तपैकी अशा बाजरीच्या करून. यवगीच्या इकडे बाजरी नसती, ज्वारी असती.
ज्वारी ज्वारी बाजरी ना काय होतं इकडं.
आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणीनो, आता ती अंड्याचं कालवण ही त्यांच्या घरी जास्त प्रमाणात बनवतात ना, अंडे मटण, त्याच्यामुळं त्यांना जास्त.
नाही नसतं उलट.
पण 8 दिवसातून एकदा का होईना असतं ना.
नाही बघतो ना, अजिबात नाही नसतं.
तसं माझ्याकडे कसं महिन्या 4 महिन्यातून एकदा.
तुझ्यासारखंच अंडी तर मी किती दिवस झालं खाल्ले
आता मी तर प्रत्येक टायमाला बेताच्या व्हिडिओ मध्ये तुझ्या अंड्याचा बेतन, मटणाचा बेतन.
नाही. चिकन चिकन असतं चिकन. अंडी शक्यतो नाही.
मम्मी, तू अंड्याचं केलं ना का?
होय दाजी, कसं वाटतं या?
बरं वाटतं.
भारी वाट्याच्या बाहेर म्हणजे कसे काय करायचे सांगा बरं तुम्हीच आता.
आले.
आमच्या मिस्टरांनी धरलं तिकडचं पटांगण आणि <laughs> यांनी काय मेवण्यांनी धरलं बाहेरचं पटांगण.
काय म्हणताय बोला.
पप्पा, पप्पा, काकाला बोला ना आतमध्ये.
आता मी मग आताच म्हणलं पाहुण्याला, म्हणलं इकडं खुर्ची खुर्ची इथं, म्हणलं या म्हणायचं बसा.
पाहुण्याच्या मनाने बसू द्या. आता त्याला किती बरा बोला ते आहे ते तुमच्या आईकडे.
अगं निदान त्यांना हातरून तरी टाकून दे, तिथं झोपतेल तरी आराम तरी करतील.
झोपा म्हणलं ते तिथं खाटावर. हे हातरून का टाकलंय मग?
पण ती हिथं नाहीत ना माणसात थांबत, तिथंच तिकडं द्यावं हातरून, झोपतेल तिथं. तुम्हाला कसं वाटतंय मग आज?
भारी वाटतंय भारी.
आज
उद्याला आपल्या शिवण्याचा बड्डे, तर त्या निमित्ताने आता आले, म्हणजे दोघं बी आल्यात आणि कसं आहे,
हा, तर उद्याच्याला केक ते 4 मजली 5 मजली केक येणार आहे घरी.
आपलं घर बी नाही, बंगला बी नाही तेवढा, एकच मजली.
नाही, आपण गरीब आहे. आपला एक मजले खाली तळावच आणायचा आहे.
आपण गरीब येतोय. हा,
लय पाच मजले म्हणलं डासा दिसाळा म्हणजे आपल्याला सांगा यायचा नाही.
मग काय
आपला खाली पिटकसा काय करायचं?
त्या ह्याला ऑर्डर देऊन ठेवा की.
मग
डबल मजली केक बनवाय किती पैसे घेणार म्हणा.
इथं गावात होतो हे इथं लय
हा.
अय्यो, बघ
महाग नको.
किलो असतो का?
श्रीमंतावर आणायचा मग आपलं मस्तपैकी भारी मिळते आपल्याला, पाहिजे तसा मिळतो, असं काही नाही.
बिल्डिंग. अय, ती बिल्डिंग. आई गेली तर.
बाया.
इथं काय होतं म्हणजे जास्त महाग मिळतो.
मेवणीनं आणलेला वडापाव खाल्ला का नाही?
अजून जेवायचंय ना, अजून कसं आहे जेवणाचा टाइम नाही झाला.
मग ते आज तुम्हाला वडापाव वरच दाबून धरायचं या.
आज आम्हाला अंड करायचंय, अंड.
असं होईल.
काय करायचंय?
अंड करायचं.
माफ करा.
वडापावर काढू आजच्या दिवस होय.
धरा.
काय
बया बघा लेक आले घेऊन.
पाणी आण मला का पियाला
काय?
लाडू येत.
अगं ती
तोंड गोड करा, तोंड गोड करा.
बर चालतंय, पाणी पिऊन आलो 2च मिनिटं ना.
मागवलेलं ग.
आज आमचं काय 12 वाजता जेवण होणार काय? तसं तर योगी म्हणत होती नकोच म्हणत होती.
किती वाजले ते का आता खरंच?
8 वाजले असतील 8. योगी तर म्हणत होती जेवायलाच नको.
9.
फुगून आली डिकनिवानी पुरी भाजी तीन खाऊन.
नाही बाया, भूक लागले मला परत. किती मी खाल्ल्या होत्या 3 पुरी आणि भाजी.
आता आले आले तर म्हणली नको बाया मला जेवाय.
मग आले आले खाऊन आलती मी.
बया काय बया नावल्याचं कौन काशाचं काकान तीन जागी लावलं.
अगं एकच कवर हुकना तरी म्हणतेस बस. वेगळा काहीतरी हुडक, वेगळा फुगण्याचा शोध लाव जरा काहीतरी म्हणाचा.
बाई काय बाई तरा पेडाचं पेंडक. चला चला करती बेत.
खऱ्याचं खोटं लबाडाचं तोंड मोठं बाई. ते कोण तिला हात काय तुझ्या गावातला पुसला होता का येऊन आम्ही?
पाहून हसली ग काळजात बसली ग.
तर चला
साऱ्या पोरा पुऱ्याचं तू मला क्यूट दिसली का?
बरं, आज कसं आहे भावांनो बहिणो, आज पाहुण्यासाठी बेत चाललेला आहे. तर काय बेत बनवणार आहे इथं तुम्हाला तुमची पूनमताई दाखवणारच आहे. आता इकडे चाललंय काय आहे माहिती का,
भाकरी
भाकरी.
दोन घेतलाय किचन वाटा आणि मग करते भाकरी. पळपुट ती 17 वेळा मांडायचं आणि तीन लय डोक्याला ताण असतो. सगळे करते दोडा किचन वाट्यावर, मॅच केलं मग काय होतंय. उलतान किधर काय
लसूण दे मला
तर इकडे चाललंय काय तयारी चाललेली.
अंड्याकडेची चालली, अंडाकडेची.
योगी म्हणत होती बरं का मीच करते भाकरी, पण तिला म्हणलं राहून दे, उद्या कर, उद्यापासून तुझीच भाकरी, आजच्या दिवस राहून दे म्हणलं.
म्हणून मी तिला आजच्या दिवस आरामच दिलाय भावा बहिणीनं.
कुणाचं नाव आहे?
चालूच करते. ए ए पोरे,
हा, पिली पिली बी म्हणते मी करते भाकरी, पण तिला बी म्हणलं राहून दे आजच्या दिवस तू बी आराम कर.
एक फडकं दे की पुसायला. किचनची फडकं कुठे? लसूण दे मला सोय.
आज खाऊन द्या म्हणलं माया मालकिनीच्या हातचं पाहुण्यांना.
उद्याच्याला पाहुणे करते.
उद्याच्याला पाहुणी करते ती. तशी पाहुणी नाही म्हणणार नाही, पाहुण्यांना माहित आहे माझं दुःख दुःख दर्द. नाही म्हणणार नाही, ती बी खाणार मला बी घालणार.
आता तू खूळ करून बसली आम्हाला करून आम्ही काय उपाशी बसावं का? काय केलं ग? ए पोरे, किती लसूण दे आणि लसूण खोबरं मला तेवढं बारीक करून आणून दे.
बरं, आज सगळे आनंदात आहेत हं? कसं आहे, आज जरा घर भरल्या भरल्यासारखं दिसतंय.
पाहून हसली ग काळजात बसली ग, साऱ्या पोरीत क्यूट मला तू दिसली ग.
लय उड्या मारते पिले मग.
बाई रातभर 999 गोळ्या खाऊन झोपली माहितीये का, तब्येत नाही बरोबर आणि दवा डॉक्टर बी नाही केला.
अजून देऊ का? अजून
ए, ते टोपलं घे ग.
गाडीवर बसून बसून अशी मान चालली. खोबरं आहे का बारीक केलेलं?
नाही.
तुकडं तुकडं.
आपलं साधं का ए साधं काढ हलवून ती टोपलं काढ, कुठं आहे ते?
खोबरं. ए आपे, खोबरं घे मिक्सरला बाहेर. आपे खोबरं घे आणि
बेताची तयारी चालली, बेताची जोरदार असा बेत.
तो तिथं खोबरं आहे, कापून ठेवलंय बघ. ही त्या भांड्यात काय, भांड्यात काय खोबरं आहे का?
ही माती.
हा बघ आता माझ्या मनावर खोबरं टाक. खोबरं घे. खोबरं आहे का ग?
ते डब्यात आहे ना.
ही फडकं देऊ का?
आता पाहुण्यांना घालायच्या का सकाळच्या चपात्या?
आहे त्या का पुरत्या?
हा
आहे त्या पुरत्या?
आहे ते 3-4 चपात्या कालवायचं पाहुण्याला.
तीन चार कोणाच्या नाकाला पाहुण्याच्या खात्याला तू काय उपटी झोपायचीच काही?
आता मला काय,
आम्ही खाऊ, आम्हाला काय नाही, खाऊ तुझं.
मला नाही भूक, पण आता अंडी आहे तर
आ तू नाही लेकरा बाळ.
पाणी लाव ना.
म्हणल्यावर जेवणार आहे मी
मम्मी, पाणी लाव.
चुरून मुरून.
खिसलेलं नाहीये. हा, दे का चाकू असेल तर दे.
मी खिसते खोबरं.
हाताला कापा ना.
खोबरं खिसायचं.
स्वयंपाक करायच्या आधी असा वाटा धुवून काढायचा आणि वाट्यावर करायचं. ती ठेवू दुसरी पलीकडच्या ह्याच्यावर तवा.
नाही.
पलीकडच्या ह्याच्यावर तवा ठेवू की म्हणजे काना काना होईल भाकर.
त्या तव्यावर तर नाही नाही चांगल्या भाकरी.
अगं इकडून तिकडे भाजाय टाकायची.
ती खरं ठेवतात.
चाकू कुठे आहे पोरं? चाकू तिच्या कुठे गेली ती पोरगी?
ते घेऊन इथं खोबरं ठेवायचं. दी.
आहे का नाही चंद्राचा गोल?
ती हे घे. या.
चंद्रासारखी भाकर, गोल गरकी.
मिक्सरचं भांडं.
आहे ना.
मिक्सरचं भांड घे ना.
एवढी सुगरण नवऱ्याला बायको भेटून सुद्धा नवरा तोंड फुगू फुगू बसतोय सारखा माग.
हा का शिवना.
सारखं नवऱ्याचं माग असतंय ना.
सारखं का कारपार आहे माझ्या माग नवऱ्याचा.
हम्म.
हे ह्याच्यावर टाक ना.
तुला काठेच घेऊन उभा राहिलो तुझ्या मागं बरं.
गरम होऊ दे. काय?
तुझ्या मागं काठेच घेऊन उभा राहिलोय मी डेली.
रा बरं माया माग काटे घेऊन.
नाही नाही, राहिलोय म्हण मी.
नाही तीच म्हणलं.
ते एवढा तुला जात आहे बरं माझा.
गेलं माझं जात काढायचा दिवस, आता माझ्या हातनं तुम्हाला जात काढायचा. 4 दिवस सासूच आणि 4 दिवस सुनाच असते.
असं का?
हा.
एकटीलाच राहावं लागेल नाही तर.
हा? आणि तुम्ही कुठं काय झेंडा पताका घेऊन जाणार आहे?
एकटीलाच राहावं लागेल. त्याचं काय सांगता येते?
हो हो, तीच म्हणलं. सात आसमान पाताळात हुडकून काढी.
बरं जाऊन दे, आता पुढचं नाही काय बोलत. आपलं चाललंय स्वयंपाक पाणी, पाहुणे रावळे आलेत.
मग
होय भावानं बहिण, कसं आहे, भांडण तंडण नको.
ते हाताला कापला पुरे.
काय भाऊ बहीण म्हणतात बघा, पाहुणे रावळे आल्यात तरी चाललंय का यांचं.
मस्करी असते ती.
अंडा घेतले खायला.
काय की?
मला वर आवाज. मध्ये वर वर.
तर गरम गरम भाकरी कडक कडक कर जरा जरा नवऱ्याला.
नवऱ्याला आहे सकाळचं कारवण.
हा.
सकाळचं कारवण आहे ना. नवऱ्याने.
बाजार आणून दिला नाही, नाही तर केलं असतं झणझणीत नवऱ्याला खायला.
आता कसं आहे, भावा बहिणीला माहिती आहे. बाजार हाट का नाही आला, काय नाही, कमून काय, हं? त्यांना सांगायची गरज नाही ना.
बारीक करून आणायचं मिक्सरमध्ये.
काय?
लसूण खोबरं.
हिथंच आहे मिक्सर.
कुठे?
ही काय हिथं सगळं जाग्यावर केलंय आता. कुठं जायची गरज नाही.
मिक्सरमध्ये घालायचं आका एवढं बारीक करून.
आता वशात
काय? कुठं वशात काय केलं वशात त्याला?
ते हात बी नव्हता धुतला
मग राहू दे त्यात. कुछ खिसाला थोडं हाताला लागेल फक्त नीट खिस.
दिसू का मग सगळं?
काय इकडं चालली तयारी, त्यासाठी अंडी बनवायच्यात ना. काय खोबरं खिचायचं चाललंय, लसूण चाललाय सोलायचा. शिवण्या खुश आहे का नाही मग? उद्या वाढदिवस आहे. हा, मावशीनं ड्रेस आणलाय म्हणतात, बघितला का नाही?
आणि
अरे बघितला का नाही?
हा.
ए, मग काय बाबा, उद्या हवाच आहे नुसती शिवण्याची तर काय. हा, मम्मी तर म्हणते ते 2-4 मजली आणायचा केक. हा.
आणि आणायला बापालाच लावायचा आहे.
दोन चार.
हा.
मग शिवण
असं धरून आणलं पाहिजे मधल्या मधलं हो का असं.
स्पेशल गाडी करून आणावं लागेल मग तर. हा.
चार चाकी गाडी करावं लागेल.
हा ना, मग मी तीच म्हणतोय ना. काय नाही, मम्मी हौशी काय आणि बी तिचं पण बिन मराशी का नाही.
आताच मम्मीनं कर्ज काढलंय 10 एक लाखाचं. हा.
माझ्या बड्डेला घेतलेत ना तिने पैसे.
हा.
माझ्या बड्डेला घेतले तिने पैसे.
असं ना, बघा बर्थडे स्पेशल करायसाठी लोन घेतलंय.
लोन घेतलंय, लोन.
कर्ज काढायचं पण नादच करायचं.
हा.
हा. काय 4 एकर वावर केली, पण तुझा नादच पुरा करीन, तशातली लोन काढीन पण शिवणीचा बर्थडेच करीन.
हो.
म्हणजे हे झालं काय म्हणतात ते घर जाळून कोशात जातात. हा.
ते कुठं लगेच 36 महिन्याची फेड आहे बाई.
<laughs> तेच का आहे ना पण.
आणि वारसदार तुम्हालाच लावलंय.
अयो, मला नको रे वारसदार.
तुझा तिसरा चौथा बर्थडे येतोय.
पण आता काय आहे, नाही नाही, स्वतःच्या लेकीचा लेकीसाठीच लोन केलंय म्हणलं तर काय आता फेडावंच लागेल ना मग. तसं मग नको वारीसदार म्हणलं म्हणून जमणार नाही.
दुसऱ्या बड्डेला आता दुसरं लोन घ्यायचं.
हा.
दुसऱ्या बड्डेला दुसरं लोन घ्यायचं ती फेडायला.
हा ना.
त्यातले काय ठेवायचं बड्डेला. मम्मी, माझा कितवा बर्थडे चाललाय हो?
बरं चला जाऊन द्या, झाली चेष्टा मस्करी. काय जोरदार अशी तयारी चाललेली मस्त पैकी अशी बेताची.
ए मम्मी, माझा कितवा बर्थडे चाललाय?
हा?
नववा पूर्ण होईल.
तर इकडे कसं आहे चाललंय हो आता, कसं आहे पिल्लूचा अभ्यास चाललेला आहे टीव्हीवर पाहून आपलं निवांत खाटव झोपल्यात बघत टीव्ही आपलं. बाहेरचं वातावरण कसं आहे माहिती का? गार थंड टिपटिप येतोय. खुर्ची मी माझी तशीच बाहेर आहे बघा तिकडे बसलेली.
अगं मस्त खाती, खाण्या बोकडाचं रांग लागलं काय.
असं तंदुरुस्त शरीर थोडस.
हाय ती खाती, पण तिचं आहे ना शरीर तसं आहे. तिच्या बापाचं, तिचं, ह्या पोरीचं.
हो, मी होते की ग जाड.
कुठनं कवा झाली पाहताय?
हा, मी खाल्ल्या होते की जाड.
आधी पहिले भूक होते.
लहानपणी.
लहानपणी. बस बाळा बस.
बस.
लय झालं ते खोबरं.
अय्यो, बडं करतीया.
एवढं.